माल देश नगरी बातम्या आणि परच काही पंढरपुरात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून कडून मातृ इच्छापूर्ती दिन साजरा मार्गशीर्ष शुद्ध प्रशष्टी सप्त सहीत सप्तमी या दिवशी प्रतापगडावर दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठ या दिवशी पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचा शत्रू असलेल्या पंढरपूरला आणि तुळजाभवानीला उपद्रव केलेल्या देवशत्रू असलेल्या अफजल खानाचा कोथळा काढून त्याचा पुरता विमोड केला हे कार्य त्यांनी आपल्या मातोश्रींच्या म्हणजेच पुण्य श्लोक आऊ साहेबांच्या आज्ञेनच केला असल्यामुळे आई वडिलांच्या आज्ञेची परिपूर्ती मातृपितृ इच्छापूर्ती दिन अर्थात शिवप्रताप दिन म्हणून हा दिवस शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या साजरा करण्यात येतोय त्यानिमित्त पंढरपुरातून सायंकाळी शिवप्रताप दौडचं सा आयोजन करण्यात आलं होतं त्यावेळी शिवरायाच्या पुतळ्यांचं पूजन करण्यात आलं आणि शिवसूर्य हृदय यांच्या पठणानं ध्येयमंत्र प्रेरणामंत्र प्रेरणा मंत्र यांच्या पठनानं त्यांची सांगता झाली अखंड हिंदुस्थानभर आज मार्गशीर्ष सप्तमी रोजी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने मातृपितृ दिन म्हणजेच शिवप्रताप दिन या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर साजरा करण्यात आला पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांमुळेच आज आपण या ठिकाणी राहतोय जगतोय हिंदू म्हणून वावरतो आहे हिंदुस्थानला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं काम शिवछत्रपतींनी ज्या आमच्न्याला मारून मोठ्या प्रमाणावर संपूर्ण जगाला आम्ही दाखवून दिलं की आम्ही आमचं राज्य या ठिकाणी स्थापन करू शकतो किती मोठा जिहाजी आला तरी आम्ही त्याला नेस्तनाभूत करून त्यांना समूळ नष्ट करून आम्ही आमचं राज्य स्थापन करू शकतो दर्शन आपल्याला या शिवप्रताप दिसतो दिसतं दुसरंच उदाहरण म्हणजे मातृजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराजांना आज्ञा होती ज्या संभाजीराजांना अफजल कपट करून मारलं त्या कपटी अफजल खानाला सुळगे म्हणजे संभाजीचं उष्ण पेट शिवाजी महाराजांनी आपल्या आई आई आईचं उष्ण खेळाय आपल्या आईची आज्ञा पूर्ण करायला आणि मोठ्या भावाचं उष्ण खेळायसाठी स्वराज्याच्या निर्मितीचं पवित्र कारण करायला अफजल खानाला जीवानिशी मारला समोर कौजेनिशी नष्ट केला याचा आज आपण पंढरपुरामध्ये मोठ्या प्रमाणात विश्वास करून क्रिष्ठानं वाटून या ठिकाणी साजरा केलेला आहे मोठ्या प्रमाणावर दारकरी बांधव शिवभक्त या ठिकाणी उपस्थित होते तरी असाच या प्रमाणात मोठ्या प्रमाणात हाऊस सुरू सुरू